एवढं पत्र वाचायचे म्हणल्यास दिवस जाईल.
तुमच्या तोंडानं नाही, ते गरजेचं आहे.
मी फक्त शॉर्टवर
देणार नाही, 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 दिवस कसा जात आहे त्याच्यात उत्तर आहे, त्याचं महत्वाचं उत्तर
महत्वाचा विषय हा.
ऐका, दोन मिनिटं ऐका.
आहे की ग्रामसभा त्यांनी जागा नाकारली नाही, त्याच्यात वाचून दाखवा.
संतोषराव, मी बोलायलो ना, माझं झालं, तुम्ही स्पष्टीकरण द्या ना.
हा, वाचून दाखवा.
दोन मिनिटं थांबा ना. हा, त्याच्यामध्ये सांगितलं की म्हणजे तुमच्या पत्रानुसार वरल्यावर जागा देता येत नाही ना हरकत देता येत नाही असं लिहिलं, पण योग्य यंत्रणेमार्फत योग्य प्रस्ताव दाखल केल्यानंतर ही जागा देता येते.
हा हा
पण हा हा म्हणू का, त्याच्यानंतर तुम्ही डबल पत्रव्यवहार केला का त्यांच्यासोबत? पत्रव्यवहार केला का त्यांच्यासोबत?
त्याच्यानंतर दाखवतो, त्याच्यानंतर दाखवतो, काय
हे मला दाखवा लेखी.
शांत शांत पद्धतीने बोला कैलासराव,
काळजी करू नका, त्याच्यानंतर दाखवतो.
अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला का?
रिलॅक्स रिलॅक्स होऊन बोला. हा, तुमचा मुद्दा.
केला असेल तर ते दाखवा. तशी त्यांनी जसा प्रस्ताव दाखल करायला सांगितलं होता तसा प्रस्ताव दाखल केला का? एकीकडे म्हणायचं की जुन्या ग्रामपंचायतनं पाटबंधारे विभागाची जागा दिली म्हणून आम्हाला काय करता येत नाही, त्याच्यावर दुसरा पर्याय काढला, कुणाची प्रायव्हेट जागा दानपत्र करून गेली तर त्याला अडचण आणायची, त्याच्याबद्दल काय अटी शर्ती घालायच्या, कुठे बैठका घेतल्या, हे डबल डबल सांगत नाही. याच्यावर बरंच पुला खालून पाणी गेलं, वाहून पुलाच्या वरून गेलं, त्याच्यावर दोन पुलं झाले नागापुरात. हा पण हा हा ऐका ना, त्याच्यानंतर आता मी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला जिल्हा अधिकारी आपले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड येथं आत्मदहनचा अर्ज दिलेला होता की संबंधित आपल्या कार्यालयासमोर दोन वेळेस मी अन्नत्याग आंदोलन करून सुद्धा आपण हा प्रश्न सोडविला नाही.
ओके ओके, हा बोला बोला बोला, बोलू द्या बोलू द्या.
मग त्याच्यानंतर मला शुक्रवारी जवळपास बावीस का तेवीस तारखेला आपले सीओ साहेब रहिमान जितीन रहिमान साहेबांनी मला मुद्दाम बोलून घेतलं आणि तुमचं काय म्हणणं आहे म्हणलं. मी म्हणलं साहेब ह्याच्यात नागापूर ग्रामपंचायत हेतू पुरस्कार अडवणूक करते, मग तुमचं काय म्हणणं आहे? मी म्हणलं ग्रामपंचायत अधिनियमन एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस नुसार ह्यांची सुनावणी लावा आणि त्याच्यात जर हे मी सांगतो की माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत, हे दोषी तर दोषी असतील तर ह्यांचं पद खाली करा. आणि तसाच माझा तुमच्याही ग्रामपंचायतला गावाला म्हणणं आहे, जर हे आपल्याला असा ठराव माना आणि पास करा की शिवनं जर दोषी असतील तर ह्यांना पदमुक्त करा किंवा शिक्षा करा, दोषी नसतील तर अर्जदार म्हणून मला काय दंड करायचे तर दंड करा, मी ते दंड स्वीकारायला तयार आहे. असा ठराव घ्यावा असं ग्रामसभेला म्हणणं आहे. कारण तीन वर्ष झालं सतत मी पाटबंध म्हणजे पाणी पुरवठा विभागावर बोलतोय. बाबांनो एक कोटी सदुसष्ट लाखाचं काम आहे. एकदा पहिलं मी जल जल स्वराज असंच वाया वापस गेलं तर छप्पन लाखाचं होतं, तेव्हा पाच हजार रुपये तोळा सोनं होतं, तेव्हा ते छप्पन हजार लाख म्हणजे आता जवळपास दोन तीन कोटी रुपये येतं. आणि त्याच्यानंतर आता जलजीवन मिशन एक कोटी सदुसष्ट लाखाचं आलंय. आणि हे जर तुमच्या हट्टापायी तुमच्या उगा काहीतरी सांगायचं काहीतरी द्यायचं नाही किंवा निष्क्रियता जर ठेवून तुम्ही जर हे काम करू देत नसताल तर ह्याच्यावर ग्रामसभा, मायबाप ग्रामसभा ही गावाची सर्वात महत्वाची सभा म्हणजे महत्वाचं हे सभागृह असतंय. इथं जनसामान्याचा जर योग्य विषय असेल तर तुम्ही मला न्याय द्या, नसेल तर चूक म्हणून हा ठराव रद्द करा. माझं एकच म्हणणं की संबंधित ह्याच्यामध्ये जर सरपंच उपसरपंच दोषी जर असेल कागदपत्राच्या आधारे तर ह्यांच्यावर कलम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस नुसार कारवाई व्हावी असा मी ठराव ठेवलाय. ठराव पास करायचा असलं हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, तुमची इच्छा.
काय करायचं ठरवा.
ठराव घेता येतो का सांगा त्यांना.
ठराव.
अशा पद्धतीचा कुठं ग्रामसभा
ऐकून घ्या ना कैलासराव, त्याच्यावर भांडणं करीत बसण्यापेक्षा काम एवढं मोठं आलेलं आहे, कसं काम करता येईल हे करा बघा.
उत्तर द्या.
एक एक मिनिट ऐकून घ्या, कारण इकडं ऐकून घ्या, दोघं बी दोषी त्याच्यात, ग्रामपंचायत बी दोषी आणि काम करणारे बी दोषी. तुम्हाला मी सांगतो, कारण मी काम केलेत.
ते दोघं दोषी नाहीत.
ऐकून ऐकून घ्या ना, कसं तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतनं लागल ते लागल ते का कागद द्यायलाच पाहिजे.
भागवतराव वेगळं बोलू नका तुम्ही. भागवतराव काहीच मग कसं म्हणतात आता आमच्याकडे?
ऐकून घ्या ना, लागल ते ऐकून घ्या, हे साहेब, लागल ते कागद तुम्ही त्यांना जे काय एनओच्या लागत्या, ठराव लागतील हे द्या. जागा म्हणताल तर जागा गुत्तेदारानं स्वतः विकत घ्यावं लागेल, गावाच्या जवळच घ्यावं लागेल.
अहो आमची अहो इथं कुठं घ्यावं लागते?
तुम्ही तिकडं इतक्या लांब माळाला म्हणताल तर ती नसती जमत.
कोण्या कलमात लिहिलंय? कलमात कुठं लिहिलंय इकत घ्यावं लागते?
ऐकून ऐकून घ्या, जागा मी स्वतः विकत घेतली या घेतली म्हणून मी सांगायलो, जागा विकत घ्या किंवा ह्याची जागा घ्या.
भागवतराव बिनबुडाचं काहीच बोलू नका तुम्ही. जागा ग्रामपंचायतने उपलब्ध करून द्यायची असं लिहिलेलं आहे, असं बोलत नका. काहीच नाही, तुम्ही काहीच बोलू नका ते विषय.
पाटबंधाऱ्याच्या आता विहिरीच्या बाबतीत मी पाटबंधाऱ्याची जागा घेतली, इथं
कोणती?
नाही कांबळे सर.
घेतली, बघा त्याचे प्रमाणपत्र मी देतो तुम्हाला.
मग ऐका ना, तुम्हाला एक मला दोन मिनिटं ऐका ना, तुम्ही ऐका ना.
पाटबंधाऱ्याची जागा इथं घेतली, वाडीला घेतली. हा
पाटबंधारे खातं म्हणतंय म्हणतंय की योग्य प्रस्ताव दाखल करा. हे हेतू पुरस्कार सहा महिन्यापासून पत्र दिलाय, प्रस्ताव दाखल केला नाही ना ना.
हा मग ते ते आहे म्हणूनच म्हणायला मग ग्रामपंचायत नाही सहकार्य करा, कारण ते पत्र तुम्हाला नाही ग्रामपंचायतला द्यावं लागतंय,
मग काय केलं? एकीकडे म्हणायचं, दोन मिनिट ऐका माझं, एकीकडे दोन मिनिट, एकीकडे म्हणायचं की ती जागा लांब आहे आणि दुसरीकडे प्रस्ताव दाखल करायचा नाही.
ग्रामपंचायतला द्यावं लागतंय. ग्रामपंचायत ते पत्र ग्रामपंचायतनं तुमच्या नावानं जमत नाही किंवा गुत्तेदाराच्या जमत नाही.
मग हो मग हे ना हे ना कधी करायचे कागद दाखल?
हो हो
हटकून दाखल करा ना ते.
तुम्ही करायचं, पण ह्यांच्याकडून कागद घेऊन जायचे.
नाही मग हे देईनात ना त्याला, जे पाहिजे ते दाखल कागदपत्र सहा महिने झाले दिले नाही ते.
ते द्यावं त्याने द्यावं, ह्यांना काय काय लागतं ते त्याच्यात.
का दिले नाही ते ना? का दिले नाहीत कागदपत्र दाखल करून?
हे कागद कागदाचं सहकार्य तुम्ही करा आणि बाकीच्या गोष्टी करून काम करा, कामावर आडवाडवे करू नका.
का केलं नाही दाखल सांगा ना तुम्ही.
एकूण एकावर
दाखल केलं नाही,
जल जीवन साठी जे काय लागणारा प्रस्ताव आहे ते तुम्ही सादर करा.
दाखलच केलं नाही तुम्ही अजून बी. का दाखल केलं नाही तुम्ही?
ते काय हो का
देत नाहीत ते कागद, देत नाही तर
लागणार सात पाहिजे तुम्हाला जागा त्याला पाहिजे असली तर.
ग्रामसेवक साहेब म्हणते, ह्याला विचारा, सरपंच बिचारे महिलात, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही. रमेश आपाला तीनदा म्हणलं, रमेश आपा उठा तुम्ही, तुम्हाला तीनदा म्हणलं नाही सव्वीस तारखेच्या आधी प्रश्न मिटवा. खरं सांगा, तुमचा माझा इथं विरोध जरी असेल तर रस्त्याच्या विषयामध्ये खांद्याला खांदा लावून मी होतो का नाही सोबत? तुम्ही सांगा खरं उत्तर. तुम्हाला म्हणलं नाही विषय मिटवा सव्वीस जानेवारीच्या आधी. खरं सांगा इमानदारीने एवढ्या लोकांना किती चर्चा करा म्हणलात का नाही?
नाही नाही, मिटवायचा विषय मग तुमचा जे प्रस्ताव होता, ऐका ऐका, तुमचा जे प्रस्ताव होता, तुम्ही जे माझ्यापाशी विषय काढला ते विषय मी इथं मांडलेला आहे.
खरं सांगा. हा, कुणापाशी?
तर उपसरपंचापाशी मांडला, साहेबापाशी मांडला.
सरपंचापाशी नाही मानला?
त्याच्यानंतर तुम्ही ऐका ऐका
सरपंच
सरपंच स्वतः आहेत ना, सरपंच स्वतः आहेत ना.
त्यांना कशाला उठविलं मग? त्यांना कशाला तुम्ही कानावर घातलं?
तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐकून घ्या
त्यांचं मान्य नाही तर त्यांचं मान्य नाही तर कानावर
हा, काय म्हणले मग
ऐका ऐका,
त्यांच्या कशाला घातलं?
पुन्हा पुन्हा काय म्हणले हे सांगा.
हा, सरपंचाच्या विचारलं का?
तुम्ही सर ऐका, सरपंचाचे पती म्हणून तुम्ही मला विचारायला ना, मग माझं कर्तव्य सरपंचाला आहे घरी.
हा बरोबर आहे, चुकायचं माझं. म्हणजे प्रति सरपंचच आहेत ना तुम्ही समजा, बरोबर आहे
ऐका तर
मग
का चूक आहे?
तुम्ही ऐकून घ्या हो, तुम्ही ऐकून घ्या.
म्हणणंच घातला असेल ना कानावर त्यांच्या.
हा
माझा मला जे तुम्ही ज्या बाबतीत विचारलं तीच बाबत मी सरपंचाला सुद्धा कल्पना दिली ना की कैलासरावचं असं असं म्हणलंय.
हा बोल. हा मग काय झालं त्याच्यावर?
मी आम्ही त्याच्यानंतर आम्ही दोघांपाशी विषय काढला.
हा
तर तुमचा सव्वीस तारखेचा भागाल्यानंतर तुमची तीन तारखेला मिटिंग ठरली. आम्ही त्या तीन तारखेच्या मिटिंग नंतर आम्ही काय करायचं ते ठरवू.
नाही पण सव्वीस चार तुम्ही ती सव्वीस ला ठरली, आधी काय केलं? काहीच केलं नाही तुम्ही त्याच्यात.
कोणतं काय करायचं होतं, काय करायचं होतं सांगा तुम्ही.
त्याच्यात काय केलं? काय करायचं? काय काय करणार ते सांगा आता इथून पुढे.
प्रोसिजर तर चालूच आहे ना.
बरं आता इथून पुढे काय करणार ते सांगा.
आता तुम्ही ऐका ऐका, तीन तारखेची मीटिंग
चला
एकदा म्हणतात त्यांचे बायको सरपंच आहेत, एकदा म्हणतात त्यांना सांगायला हवा.
होत्या, त्याच्यानंतर काय झालं
ठरवा ना आधी एकदा.
आता काय करणार आहे सांगा, माहित आहे ना, सांगा.
बसा दादा खाली, दादा खाली बसा.
इथून पुढे तीन तारखेला काय करणार सांगा ना.
उभं टाकायला
नाही, सांगा ना.
कशाला उभं टाकायला तुम्ही कोणाच्या? मालक आहेत का?